महाराष्ट्र चोवीस तास न्यूज, हाक तुमची साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव, महाराष्ट्र चोवीस तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कुरुंदवाडमधून मुस्लिम समाजामधून राहुल कांबळे यांना मताधिक्य देणार. शिरोळ विधानसभेचे अपक्ष उमेदवार राहुल कांबळे यांनी प्रचाराचा जोर दिसताना दिसत आहे. राहुल कांबळे यांनी जागोजागी गोपनीय बैठका घेत समाजातील वंचित गोरगरीब लोकांची मानसिकता बदलून टाकलेली दिसत आहे आणि खेडोपाड्यात राहुल कांबळे यांची जोरदार चर्चा होताना दिसत आहे. खेड्यापाड्यात गटतटाचे राजकारण असल्याने केवळ उघड येता येणार नसल्याने गुपित मतदान राहुल कांबळे यांना होणार अशी कुजबूज सर्व ठिकाणी सुरू आहे. कुरुंदवाडमधून मुस्लिम समाजाने तर विडा उचलला आहे की राहुल कांबळे यांना आम्ही मुस्लिम समाज जास्तीत जास्त मतदान राहुल कांबळे यांना मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहोत.